नमस्कार, मी ऐश्वर्या चुनडे. कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजचं बातमीपत्र. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील आलेवाडी व अरकचेरी या गावातील सिंचन प्रकल्पामुळे आदिवासींचे जीवन उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आले आहे.
चुकीच्या तांत्रिक, आर्थिक व भौतिक निकषावर हा प्रकल्प तयार केला जात असून शासनाचा कोट्यवधींचा खर्च वायफळ जाणार असल्याने या प्रकल्पामुळे या भागातील आदिवासीसह अंबाबरवा वन्यजीव अभयारण्याचे अस्तित्व धोक्यात आल्याचे दिसून येत आहे. हजारो आदिवासींना भूमिहीन व बेघर करणारा हा प्रकल्प रद्द करावा किंवा प्रकल्पाचे स्थळ बदलावे या मागणीकरिता अनेक वेळा ठिय्या आंदोलन झालेली आहे. मात्र लोकप्रतिनिधी आणि शासनाचे याकडे हेतुपरस्परपणे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप येथील नागरिक करत आहेत.
पहिले तर हा यायनं सर्वे वन विभागच्या जमीनमध्ये करला आणि गव्हर्नमेंटला चुत्या बनवला आणि काम आमच्या जमीनमध्ये करून राहिले. 30% आदिवासी दाखवलं आणि 90% आदिवासी आहे. तर यायनं सर्वेमध्ये बी गव्हर्नमेंटला चुत्या बनवला आणि आदिवासीला पुरा भूमिहीन करून राहिले.
Devidas Khanpate, bureau report, Krushipradhan TV, Buldhana.
कायदा व सुव्यवस्था राखणारा म्हणजे पोलीस. हा पोलीस जेवढा कठोर असतो तेवढेच त्याच्यामध्ये एक मनही दडलेले असते. याचाच प्रत्यय देणारी एक घटना घडली आहे सांगली जिल्ह्यामध्ये. मन हेलावून टाकणारी घटना काय आहे पाहूया.
कधी कधी नकळत अपरोक्षपणे घटना घडून जाते, मात्र त्याचा नाहक त्रास चिमुकल्या जीवाला भोगावा लागतो. 3 वर्षाचा ऋषिकेश कर्नाळकर या चिमुकल्याच्या आईने काही दिवसापूर्वी आत्महत्या केली होती. पोलिसांनी त्याच्या वडील व आजीला अटक करून आपल्या ताब्यात घेतले. आधीच आईचं छत्र हरवलेल्या चिमुकल्याच्या डोळ्यांना वडील आणि आजीही दिसत नव्हती. रडून रडून थकलेल्या ऋषिकेशला सांगली पोलीस निरीक्षक अनिल गुजर यांनी आपुलकीचा भाव दाखवून कोठडीत असलेल्या त्याच्या वडील व आजी यांच्याशी भेट करून दिली.
त्या मयत स्त्रीचे आई वडील आणि इतर नातेवाईक आलेले होते. तर दोन कुटुंबातील सामंजस्याच्या भावनेतून सदर मुलाची आणि त्या मुलीच्या आई वडिलांची ही भेट घालून देण्यात आलेली आहे आणि दोन कुटुंबामध्ये संघर्ष होऊ नये यासाठी प्रयत्न करण्यात आलेला आहे.
याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Ashok Pawar, bureau report, Krushipradhan TV, Sangli.
Nanded जिल्ह्यातील किनवट पंचायत समितीची मगरुरी. निवेदन देण्यासाठी गेलेल्या पदाधिकाऱ्यांना अपमानास्पद वागणूक दिल्याची घटना समोर आली आहे.
गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू असलेले ग्रामसेवकांचे आंदोलन आता कोणते वळण घेते हे माहीत नाही, परंतु यामुळे गावातील व शेतकऱ्यांचे बरेचसे काम होण्यास विलंब होत आहे. यामुळे गावकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. हे आंदोलन समाप्त होईपर्यंत गटविकास अधिकारी यांनी पर्यायी व्यवस्था करावी या संबंधीचे निवेदन सरपंच संघटनेने पंचायत समितीमध्ये दिले.
यावेळी बरेच कर्मचारी हजर नव्हते व जे हजर होते त्यांनी सरपंच संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना अपमानास्पद वागणूक दिली. गटविकास अधिकाऱ्यांचा या कर्मचाऱ्यांवर कुठलाच वचक नाही असा आरोप सरपंच संघटनेने केला. जर पर्यायी व्यवस्था लवकरात लवकर नाही केल्या गेली तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा सरपंच संघटनेने दिला आहे.
येत्या 2-4 दिवसाच्या आत जर गट विकास अधिकाऱ्याने ह्या ज्या आमच्या मागण्या आहेत ते जर पूर्ण केले नाही तर आम्ही सरपंच संघटनेच्या वतीनं एका आठवड्याच्या आत संपूर्ण नागरिकासह या पंचायत समिती कार्यालयावर भव्य मोर्चा काढून आमचे जे मागण्या आहेत ते पूर्ण करून घेऊ आणि या गोष्टीला काही वाईट परिणाम झाल्यास स्वतः गट विकास अधिकारी हे जबाबदार राहतील.
Gautam Kamble, bureau report, Krushipradhan TV, Nanded.
आजकालच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाचेच आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असते आणि असाध्य रोगांना आमंत्रण मिळत असते. यातूनच सुटका मिळावी याकरिता एक छोटासा प्रयत्न म्हणून सांगलीतील आटपाडीत एक आठवड्यापासून योग शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
या शिबिरामध्ये MBBS डॉक्टरांपासून तर सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सर्व सहभागी झाले आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत हजारो वर्षापूर्वी जी पद्धत शोधून काढली आहे तीच आज उपयोगी पडत आहे. या शिबिरात शिबिरार्थी वेगवेगळ्या आजारांबद्दल आपले अनुभव सांगत आहेत.
मला सोयऱ्याशीच आहे. गेले 10 ते 12 वर्ष झाले मी ह्याच्यासाठी झगडतोय आणि पुण्याला केले, मुंबईचे डॉक्टर केले, सांगलीला गेलो, कोल्हापूर केलं, होमिओपॅथिक केलं, ॲलोपॅथिक केलं. आत्ता मी नारायण गुरुजींचा कोर्स केलेला आहे. गेले 2 महिने झाले मी कोर्स करून मला रिझल्ट अतिशय छानपैकी आलेला आहे. जवळजवळ बरं होत आले, 90% बरं झालेलं आहे.
नियंत्रित आहार, योग साधना व व्यायाम या त्रिसूत्रींचा वापर केला तर निश्चित चांगले आयुष्य जगता येते असे मत कोल्हापूरचे योग गुरु नारायण देशमुख यांनी व्यक्त केले.
प्राचीन भारतीय संस्कृती विद्या केंद्र कोल्हापूर, त्याच्या अंतर्गत जो शिबिराचा कार्यक्रम चालतो ते स्वानुभव योगधाम. आणि आज स्वानुभव योगधामची आम्ही आटपाडी या गावी जवळजवळ 13वी बॅच इथं आता आम्ही संपन्न करत आहोत. खरं आमचा आम्ही कोल्हापूरहून इथं आटपाडीमध्ये का आलो, त्या पाठीमागचा उद्देश असा आहे की खेडेगावातल्या लोकांचं अज्ञान दूर करणं आणि थोडंसं लोक आपल्या गैरसमजामुळं दवाखान्याची पायरी झिजवतात तर थोडंसं संपूर्ण फॅमिली डिस्टर्ब होते. मी ध्यान, प्राणायाम आणि आहार या त्रिसूत्रीच्या जोरावर आपण रोगमुक्त कसं राहू शकतो, रोगमुक्त होऊ शकतो, आपण कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता शुगरसुद्धा आपण घालवू शकतो.
Ashok Pawar, bureau report, Krushipradhan TV, Sangli.
Pune जिल्ह्यातील दौंड तालुका समस्यांचे माहेरघर झाला आहे. निवडणुकीचा काळ अगदी तोंडावर असताना ही परिस्थिती पाहायला मिळते म्हणजे नवलच म्हणावे लागेल.
येथील नाल्यांचे काम अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. तसेच नादुरुस्त रस्ते, गटार योजना, पथदिवे मनुष्यांचे आरोग्य धोक्यात असून दौंड नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक काही महिन्यांवरती येऊन ठेपली असतानाही ही परिस्थिती पाहायला मिळत आहे. मतदार राजे येणाऱ्या निवडणुकीत कोणाला पोचपावती देतात हे पाहण्याचे ठरेल.
ते दौंडमधले रस्ते जे खराब आहे ते जे सुधारणा व्हावं आणि जे आपले तुमचे पाठीमागं बघत असेल की तिसरी मोरीचं जे पर्याय त्यांनी ते तिसरी मोरीचं काम लवकरच लवकर सुरू करावं असेच मी सत्ताधारींना आणि येणारे जे असेल त्यांना मी सांग.
दौंड शहराचा तसा काहीच विकास केलेला नाही त्यांनी. कुरकुंभमोरीचा प्रश्न तसाच प्रलंबित पडलेला आहे आणि भविष्यकाळात सुद्धा तो काही होणं शक्य नाही, कारण या दोघांच्या वादामुळे दौंड तालुक्याचं, दौंड शहराचं अतिशय नुकसान झालेलं आहे. विकासाची कामं झाली नाही. शेतकरी असेल, ग्रामीण भागात मजूर असेल, छोटा व्यावसायिक असेल, ह्यांनी कुठलाच विकास केला नमुळं शेतीवर आधारणाऱ्या प्रक्रिया कारखान्याचं सुद्धा ह्या दोन्ही कुटुंबांनी अतिशय वाटोळे केल्यामुळं दौंड तालुका हा कर्जबाजारी झालेला आहे.
Deepak Pawar, bureau report, Krushipradhan TV, Daund, Pune.
आता आपण पाहू शकता आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी सबस्क्राईब करा कृषी प्रधानचे यूट्यूब चॅनल आणि पहा आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. तसेच आमचे फेसबुक पेजही लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडींसह. तोपर्यंत नमस्कार.